नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 25, 26 आणि 27 सप्टेंबर 2024 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर मागील 24 तासातही महाराष्ट्रात अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळाला. तर पुढील 3 दिवसातही महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. काही भागात अतिवृष्टी, काही भागात ढगफुटी सदृश्य तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये 25, 26 आणि 27 सप्टेंबर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये सध्या तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती ही समुद्र सपाटीपासून 5.8 किलोमीटर अंतरावर आहे आणि ही चक्राकार स्थिती भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रात देखील बहुतांश ठिकाणी परिणाम करणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग बहुतांश भागामध्ये या चक्राकार स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तसेच परतीच्या पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून परतीचा पाऊस हा पश्चिम राजस्थानपासून ते गुजरातमधील कच्छच्या भागापर्यंत पोहोचला आहे. तर हा परतीचा पाऊस लवकरच महाराष्ट्रात देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25, 26, 27 सप्टेंबर 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये हलका मध्यम असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तसेच तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र गोवा राज्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, अरोस, विंगळा, महापणकोडल या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बिचोलिम, वलपई, तिक्सा आणि पडला, गोंजी आणि कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी अतिमुसळधार पावसाचा अंदाज गोवा राज्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चांदगड, अंबोली, महापणकुडल अतिवृष्टीचा जोर राहील. कडेगाव, पटेगाव, वायगणी, पुईपका असेल, पोंडा, राधानगरीला जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संगरूळ, परोळा, मलकापूर, कोकरूड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, कापसी, गारगोटी, बिद्री या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आजरा, नेसरी, आडदाला इकडे जोरदार पावसाचा. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा कुणकेश्वर, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपाटण, विजयदुर्ग या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरमा, मुलगुण इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, सागरपा, संगमेश्वर, माखनसन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर, दहागाव, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, सरवाडा इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गोकाक, अलकंगीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी, सल्लगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिरगोपी, कुडाची इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, कानामडी, तिकोटा, विजयपूर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस तसेच कराड, कडेगाव, खानापूर, मेढा, उडाले तुफान पावसाचा अंदाज राहील. मायानी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, सातारा, कोरेगाव, देवरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर आणि लोणाद, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडी अतिवृष्टीचा जोर राहील. माकंचन, सरवाडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, वसटपोट इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनघर, पोलादपूर, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावलाही ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात आणि कोकण किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे व्याहाले, लवासा, जिटे, शिरगाव, सौंदगड, नागोठाणा, मुरुड, जिंजिरा इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून किनारपट्टीकडे ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे खेटवल्ले, सासवड, जेजुरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दायरी, पुणे, लोणी, कालभोर, पुनावले इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कसमात, चाकण, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मनसर, नारायणगाव, जुन्नर, ओतूरलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. कवठे, पाबल, मलठण, मठ, नार्वे, बोरी, राऊ, कडेगाव, दौंडलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, भिगवण, केटरबेगोंडोन, खोंडे सेल्सिअस, वांगीकरण जोरदार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवाणी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी मध्यम पावसाचा अंदाज आहे. घेरडी, आटपाडी, दिघाची, म्हसवडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुल, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, उर्टीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवडी, पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागाकडे जोर वाढेल असून राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, पारणे, सुपे, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माकाव, गोडेगाव, वांबोरीलाही मुसळधार स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस हा घारगाव, मांडवे, वरवंडी, देवळी प्रवरा, राहुरी, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात बघायला मिळणार आहे. गोडेगाव, बनास, नेवासा, बक्तापूर, दहिगावणे, श्रीरामपूर तालुकाबन इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर असून किनारपट्टीकडे ढगफुटी सदृश राहील. चोंडी, अलिबाग, पेणझारी या भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. पेंचोर, कोपली कसमतला अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, वाडा, आंबेगाव, बदलापूर आणि निंजाले, नवी मुंबई, मुंबई, उरण या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. निंजाले, कल्याणबली, ठाणे, ओमवडी, ख्रिस्तवाडा, मीरा भाईंदर, भिवंडी या भागातील अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर जिल्ह्याकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर वसई विरार, सपाले, कोटमाल, वाडा, परळी, कुडण, वणीगाव, कासाक्रोड या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. घाटमाथ्याकडे बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस शिवालेबाई, शाकरे, मध, जुन्नर, ओतूर, अकोला आणि तसेच आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. अकोला, राजूर, समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिडे, डुबरे, पांढुर्ली, नाशिक इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. झोपूल, ओझर, नागपूर, मासाकरे, देवगाव, मंजूर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, बारम, मनमाडलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवणलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, सटाणा, आवटी, चिंचवे, अंजाले इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, देवी, दुसाने, पिंपळनेर, चोरवड इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. डोमकाई, टिटाणे, देवी, दुसाने, नवापूर, विसरवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. अंचाले, दोंडाईचा, खरपाली, रनाला, धनोरा, बोरचा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, खेटिया, शहादा, बरोळा, मालगाव, बुडकी आणि भालानी, शिरपूर, सुले इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दोंडाईचा, चिमठाणे, नांद्राणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, अंचाले, आर्वी, बोकरूड अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे भालवाडी, बाजीपूर, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडगो, पाचोरा, पौर, जामनेरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, मेहुंबे, साईगवन, मालगाव, नांद्राणे, नांदगाव इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हातनूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पिशोर, फुलंब्री, विरमगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुपा, देवगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गंगापूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, सनोसी, पिंपरी, काचूर, पाचूर, ढाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेगोसोटा, तानवाडी, पानवाडी, परतूरला मध्यम स्वरूपात राहील. ईश्वरनगर, अंबड, काचूर, पाचूर, जालना, बदनापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात देऊळगाव राजा, दाबडी, हंसाबाद, सम्राटनगर, अनवा, अजंठा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, पातुरकडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धारूर, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावगाव इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. एटशीपेठ, कामेगाव, बेमलीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, नलदुर्ग, होटी, मोष्टी, अलोट, तुगाव, उज्जैन, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, लातूर, श्रीरामतपाल, लातूर रोड, उणुजुग, जळकोट, मुरकी आणि गाव जाकाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कामेगाव, पेठ आणि खोंड, बाडा या भागात बघायला मिळणार आहे. तसेच परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सेलू, पाथरी, आष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, आदरापूर, नांदेड वगला, खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, डाकणी, मोरचंदीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. महागाव, जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, रिताड, वाशिम, मालेगाव, मंगळुपी, करचनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात पुढील 3 दिवसात या भागात राहील. आणि विदर्भाकडे बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिण भागात सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव, अडल बुद्रुक, दासराखेड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पातोडा तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, सालदानीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलगाव, बाबुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, लाटके, दारव्हा जोरदार स्वरूपात राहील. जामोडा, कलमलाई जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई आणि द्याने, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगुडा, अलिदाबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जबरदस्त राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाडगड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरकोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटल, जळखेडा, वरुड, नारखेड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमलेश्वर, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी, बडेगाव, बिछवा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. भंडाऱ्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, मंगोळी, अकोला, खरबसर, वनेरा, गोटीलाई मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुमसर, तिळा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला, डोंगरगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रांजेगाव, वारासिवनी, कटंगी, तिरोडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिगुरी, देसिंग, तुलमाल, अरमोरी, चिरमुरा, वलनी, सिंदवाईला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली मूल सावलीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी गोटलाही जबरदस्त स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागडलाही बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, मोरली, कुटवाडा, चारबके, वर्रा, वणिकायलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि सोनापूर, शिरपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.